Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असतील. मी Neeta पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. हिवाळ्याचे दिवस म्हटले की इतके लवकर दिवस जातो, बारा वाजेपर्यंत तर वेळ कसा गेलो आपल्यालाच कळत नाही आणि कामही होत नाही. तर आज माझं ब्रेकफास्ट झाला होता, त्यानंतर आंघोळ करून पूजाही झाली आहे आणि सकाळी जे ड्रायफ्रूट्स भिजत टाकते ते आज खायचे राहून गेले होते, तर निवांत बसून टी व्ही बघत बघत ते खाणं चालू होतं. आणि रियांशनी बोरन्हाणला गेलेलो तेव्हा तिकडून एक मोठी अशी पतंग आणली आहे. काय माहिती तो कधी उडवणार आहे, कारण धागा तर नाही आहे. आणि <clears throat> स्वयंपाकाचीही बऱ्यापैकी तयारी झाली होती. आणि हे सोफा कवर ज्या दिवशीपासून मी माझं घरचं हळदी कुंकू केलेलं त्या दिवशीपासून धुतलेलं आणि तसाच सोफा इतका चांगला वाटत होता. तो खराब होतो पण तसाच ना तो चांगलाही दिसतो. त्याचा जो लुक आहे या कवरमुळे थोडा कवर होतोच, म्हणजे जी डिझाईन आहे ती ॲक्च्युअल डिझाईनच कवर होते. तर सोफ्याचा कवर मी असं ॲडजस्ट करून सगळं टाकलेलं आहे. जे कॉर्नर्स असतात सोफ्याचे जिथे कवर अटकवायचं असते तिथे पहिलं अटकवायचं आणि त्यानंतर मग ते ॲडजस्ट करावं लागतं. तर असं एकटीलाच कवर काढताही येतं आणि एकटीलाच कवर चढवताही येतं. तर आता कवर चढवून झालेला आहे, म्हणजे आता सोफा सेफ आहे. हिवाळ्यात इतक्या साऱ्या भाज्या असतात, इतके ऑप्शन्स असतात, पण तरीही कधी कधी भाज्या खायचा कंटाळा येतो. मग म्हटलं चला आज पनीर मटर बनवूया. आणि पनीर मटर बनवताना, अ, बऱ्याच जणांना ना थोडं ग्रेव्ही, अ, पातळ हवी असते, पण मला मात्र पनीरची भाजी थोडी ग्रेव्हीवालीच आवडते, अगदी रस्सेवाली भाजी मला आवडत नाही. तर ग्रेव्ही बनवते, माझ्यासाठी वेगळी ग्रेव्ही काढून ठेवते आणि अश्विनसाठी वेगळी करते. तर त्यात काही वेगळं करायची गरज नाही आहे, ग्रेव्ही थोडीशी वेगळी काढून ठेवली की दोघांचंही काम होतं. तर पनीर बनवताना नेहमी मी थोडंसं तेलात परतून घेते, म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते आणि तर तसंही खायला चांगलं वाटतं. तर आज सगळा स्वयंपाक बनवून घेणार आहे आणि तुमच्याशी आज मी गाजराचा हलवा सगळ्यांनाच येतो, पण जरा एक छोटीशी टिप सांगणार आहे की तो कसा बनवायचा. तर गाजराचा हलवा बनवताना कलर त्याचा खूप डाऊन होऊन जातो बनवल्यानंतर आणि तो लुक येत नाही, छान असा लालसर गाजराचा हलवा दिसत नाही. तर मी छान तूप गरम करून घेतलं होतं. तूप मी गाजराच्या हलव्यासाठी जास्त यूज करते, मला तुपातला गाजराचा हलवा खूप आवडतो आणि त्यात किसलेलं गाजर घातलं आणि हे सगळं करता करता जो गाजराचा ॲक्च्युअल कलर आहे तोही डाऊन होतो आणि अगदी हलका कलर येतो. तर ते न होण्यासाठी त्यात आपण अर्ध किसलेलं बीट घालायचं, कुणाला कळणारही नाही की त्यात आपण बीट घातले आणि कलर जो आहे तो इतका मस्त येतो, अगदी रेडिश कलर येतो आणि बघायलाच इतका सुंदर वाटतो ना, बघितल्यानंतरच गाजराचा हलवा खायची इच्छा होईल.
कारण सगळ्यात आधी खायच्या आधीही आपण पदार्थाला बघतो, त्याचं प्रेझेंटेशन, त्याचा कलर, त्याचा लुक, आणि त्यावरूनच आपण ठरवतो की येस हे चांगलंच असणार आहे. आणि बीट घातलं हे कोणाला कळणारच नाही जर तुम्ही सांगितलं नाही तर. आणि कलर मस्त येणार आहे, म्हणजे जसा ॲक्च्युअल कलर असतो ना गाजराचा तसाच्या तसा येणार आहे. त्यामध्ये मी दूध घातलं आहे थोडंसं, बरेच जण दूध घालत नाही, पाणी घालून किंवा तसंच साखर टाकतात, पण मला दुधातला गाजराचा हलवा आवडतो. त्यानंतर अगदी कमी अशी साखर घातली आहे. ऑलरेडी गाजर गोड असतं, त्यात कमी साखर घातलेलीच बरी. आणि छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर था त्यामध्ये छान वेलची पूड टाकायची आणि गॅस बंद करून घेतला. ऑलमोस्ट गाजराचा हलवा झालेला आहे. आणि ड्रायफ्रूट्स जर तुम्ही कुटून टाकत असाल, म्हणजे मोठे मोठे तुकडे असतील तर तो शिजवतानाच घाला, म्हणजे ड्रायफ्रूट्सही थोडेसे नरम पडतील. आता मी ड्रायफ्रूट्स अगदी कातरण घालते, म्हणजे जे ड्रायफ्रूट कटर आणलं होतं त्यामध्ये अगदी बारीक बारीक कट होतात, म्हणून मी गॅस बंद करून ते टाकलं आहे. आणि असा माझा गाजरचा हलवा रेडी आहे. तुम्हीही नक्की करून बघा. आता सीझन जायला लागला आहे, पण तरीही शेवटचा एक गाजराचा हलवा होतोच की आपला, त्यावेळी असा एक गाजराचा हलवा नक्की ट्राय करा. आणि बघा कलरमध्ये किती फरक दिसतो, टेस्ट जशीच्या तशी तुम्हाला मिळणार आहे. तर केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका की कसा झालाय कलर आणि टेस्टही. पाक झाला आहे. आणि सकाळचं जसं मी बोलली की वेळ इतकी पटापट जाते, संध्याकाळीही लवकर होते आणि दिवस कसा जातो कुठे जातो काहीच कळत नाही. इतकं एक्स्ट्राचं काम करायचं असतं, पण आजचं उद्यावर, उद्याचं परवावर जातं. तर आज माझं थोडं लवकर झालेलं आहे आणि संध्याकाळी मला एका फंक्शनसाठी बाहेर जायचं आहे. तर आता लंच रेडी आहे, आम्ही जेवून घेतो. आणि मला एका ठिकाणी ॲक्च्युली थीम आहे तिथे, तर त्यासाठी मी ब्लॅक कलरचा स्कर्ट काढला होता आणि ब्लॅक कलरवर ॲक्च्युली सगळेच कलर जातात. हा आहे तो ब्लॅक कलरचा स्कर्ट, पण तरीही माझ्याकडे जे टॉप आहेत ते मी त्यावर ट्राय करून बघितले होते आणि त्याचाच हा पसारा. हा ॲक्च्युली स्कर्ट नाही आहे, पण मी याला स्कर्ट म्हणून घालते कधी कधी, तुम्हाला दाखवेल मी कसा घालते तर. तर आता एक कपड्यांच्या इथे पसारा झाला होता, तर तो आवरून ठेवते आणि थोडा वेळ आराम करून संध्याकाळी कुठे जाणार आहे हे तुमच्याशी शेअर करेल.
चार वाजलेत आणि आत्ता आम्ही सोसायटीच्या सगळ्या लेडीज जाणार आहोत हळदी कुंकासाठी. जवळच फिनिक्स मॉल आहे आणि तिथे मालाबार गोल्ड अँड डायमंड तर ज्वेलर्स शॉप आहे, तिथून आम्हाला आमच्या सोसायटीला ॲक्च्युली हळदी कुंकाचं निमंत्रण आहे, तर त्यामुळे सगळ्याजणी एकत्र मिळून आता जाणार आहे. चार वाजताचं इन्व्हिटेशन होतं. सो तर फोन आला होता, फोन आलाय म्हणजे जायचं आहे. ऑलमोस्ट मी तयार झालेली आहे आणि परत हा ब्लॅक कलरचा ड्रेस घातला. काल ना या ब्लॅकवरती रेड ओढणी आणि रेड प्लाझो घातलेला, ॲक्च्युली स्कर्ट आहे तो पण प्लाझोच दिसतो, तर त्यावरही छान दिसत होता आणि हेच टॉप वर होतं. मग म्हटलं चला आज पूर्ण ब्लॅक कलरचा असा ड्रेस घातला. आणि या ड्रेसची लिंक मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कालही मला विचारण्यात आलं म्हणून. तर आता बघूया, जायचं आहे. फर्स्ट टाईम असं कुठेतरी शॉपचं इन्व्हिटेशन आहे तेही पूर्ण सोसायटीला. तर बघूया कसं होतं म्हणजे असं शॉपमधलं हळदी कुंकू. आणि बाकीच्या सगळ्या मैत्रिणी आहेच सोबत. हळदी कुंकू झाल्यानंतर विचार केलाय की थोडासा मॉलही फिरायचा, पण आता मॉल फिरणं म्हणजे नुसतं पाय दुखवणं असं वाटतं जर काही घ्यायचं नसेल तर. पण ठीक आहे, तशा आम्ही सगळ्याजणी कधी मॉलमध्ये एकत्र गेलोही नाही, तर तेही होईल. आणि हळदी कुंकू कसं होतंय असं स्पेशली ज्वेलर्स शॉप म्हणजे मला बरं आता तुम्ही ऐकलं असेल गोल्डन डायमंडचं ते शॉप आहे. तर शॉपही मी अजूनपर्यंत बघितलं नाही, आता इतकेदा मॉलमध्ये जाते पण शॉपवर एवढं काही लक्ष नाही, कारण तिकडे जाऊन असं काही गोल्ड किंवा डायमंड घेण्यातच आलं नाही म्हणून काही लक्ष नाही. जे आपल्या कामाचे शॉप्स असतात तेवढे लक्षात राहतात. बघू आता हळदी कुंकू झाल्यानंतर थोडासा मॉल फिरू, त्यानंतर लवकरच मला घरी यायचं आहे. आज बरं रियांशची ट्युशन नाही, नाही तर मला ट्युशनला सोडणं मग घेणं माझ्या सगळ्यांना तर टाईम पॅक झालेला असतो. तर आज थोडं फ्री आहे, तर रियांश राहील घरी, है ना बाबू?
हा, मी टॅब बघेल घरी.
ना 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 ना, टॅब नाही बघू शकत तू. तर चला मग, ऑलरेडी उशीर झाला आहे, सगळ्याजणी एकत्र जायचे आहे, सगळ्याजणी खालीच भेटतील आणि मिळून मग जाऊ. सो चलो.
हे बघ किती मोठं रबर केला.
हम्म.
तर अशा सगळ्याजणी मिळून आता आम्ही मालाबारमध्ये जाणार आहे. सगळ्याजणी रेडी झाल्या आहेत मस्त आणि छान वाटतं असं ग्रुपनी जायला. मॉलही जवळ आहे, तर सगळ्याजणी पायी चालत चालतच गेलो आणि आता मॉलमध्ये पोहोचलो आहोत. तर मजा येईल, बघूया काय होतं कसं होतं हळदी कुंकू. सो चला.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful cause they try to be. They sit there being judgmental because you try.
तिकडे बऱ्याच जणी बसलेल्या आहेत.
बाकीच्या सोसायटीलाही हळदी कुंकासाठी इन्व्हिटेशन दिलेलं, तर असे टाईम स्लॉट दिले होते, त्यानुसार सगळ्या लेडीज येत होत्या आणि सगळ्यांचं हळदी कुंकू झाल्यानंतर इरा या ब्रँडचं त्यांना इनॉग्रेशन करायचं होतं, रिबन कट करायची होती, केक कट करायचा होता. तर त्यासाठी अशा सगळ्या आतमध्ये जाऊन थांबल्यात आणि आता केक कटिंग होणार आहे.
सारे नवरत्न ज्वेलरी रखी हुई है और जो ईरा जो हमारा ब्रांड है, सब ब्रांड, उसमें हमने सारी अनकट एंड पोल्की जो ज्वेलरी होती है वो अट्रैक्टिव डिज़ाइन के साथ में रखी हुई है। आपने वो देखी भी होगी। अगर वो आप कुछ पसंद करते हो, कुछ आपको चाहिए तो उसमें हमने डिस्काउंट्स भी रखे हुए हैं अगर आपको कुछ पसंद आता है तो. और ये जो फेस्टिवल रहेगा वो इलेवेंथ ऑफ फेब्रुअरी तक है, तो उसके भीतर अगर आप फिर से एक बार विजिट करके कुछ आपका परचेसिंग का प्लान हो तो ज़रूर हमें बता देना. वैसे श्रद्धा मैम का भी आपके पास नंबर होगा, उनसे भी अगर कांटेक्ट में हो तो बेटर रहेगा हमारे लिए भी एक छोटी सी. और थर्ड चीज़ जो हमने यहाँ पे अभी रखी थी, हमने ट्वेंटी सिक्स जनवरी रिपब्लिक डे के दिन पे एक छोटा सा लकी ड्रॉ रखे थे, जिसमें से तीन लकी विनर्स थे, जिनको हमारे जो स्टोर हेड है अकबर सर, उनके हाथों से अभी विनिंग प्राइस जो है वो डिस्ट्रीब्यूट करेंगे. उसमें फर्स्ट विनर जो बने थे वो थे अर्चना मैडम.
तर thank you Malabar आमच्या सोसायटीला इन्व्हिटेशन दिल्याबद्दल आणि छान हळदी कुंकू झालं, सगळ्यांना मजा आली आणि घाई होत होती म्हणून सगळ्याजणी आपापल्या सोयीनुसार निघाल्या. आत्ता आम्ही चार ते पाच जणी मागे राहिलो आहेत. तर घरी आल्यानंतर काय गिफ्ट मिळालं हे चेक केलं, असं वाटलं मिठाईचा बॉक्स आहे, पण त्यामध्ये छान असं हळदी कुंकू आणि तिळगुळ होतं, म्हणजे चिक्की होती, चिक्की नाही ॲक्च्युली तिळगुळच होतं असं. आणि छान असा परफ्यूम मिळाला आहे अर्थ शाईनचा. सो पहिले चेक करून बघते की कसा आहे स्मेल आणि सगळं.
लो हाथ पे बताओ कैसे है.
दोघंही घरी होते, रियांशचीही ट्युशन नव्हती आणि त्याला भूक लागली असेल म्हणून त्यांनी गाजर घेऊन खाल्ला आणि त्याचाच कचरा सगळा थोडा ओटा मेस झाला होता. तर त्याचं एक तेवढं बरं आहे की त्याला भूक लागली की तो फ्रीज ओपन करतो आणि वाट बघत नाही, आपल्या हातानेच घेऊन तो खातो, म्हणजे उपाशी नाही राहणार एवढं नक्की. चहाची वेळ झाली होती, चहा करून घेते आणि थोडासा ओटाही आवरून घेते, कारण जेवल्यानंतर हे रियांश वगैरे उशिरा जेवला त्यामुळे चमचे तसेच होते, डाळीच्या भांड्यामध्ये तसाच चमचा होता आणि कितीही सकाळी कमी करण्याचा प्रयत्न केला तरी रात्रीचं थोडंफार राहूनच जातं आणि रात्री काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो मग.
तर मालाबारचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आणि हे जे मालाबारचं gold and diamond jewellery shop आहे ते वाकडच्या फिनिक्स मॉलमध्ये आहे, ग्राउंड फ्लोअरलाच आहे आणि छान असा परफ्यूम गिफ्ट मिळाला आहे, मस्त आहे, अगदी लाईट आहे आणि लगेच स्मेल केल्याबरोबर ना खूप स्ट्रॉंग येतो, पण राहून त्याचा स्मेल खूप छान येतो सुगंध. तर thank you Malabar. आणि बऱ्याचशा ऑफर्सही चालू आहेत. मी एक शॉर्ट व्हिडिओ घेतला आहे, तो मी इन्स्टाला टाकेल, तर त्यात त्यांनी थोडीफार इन्फॉर्मेशनही दिली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करेल तिकडे. तिकडे ऑफर्स चालू आहेत अकरा फेब्रुवारीपर्यंत, काहीतरी सव्वीस जानेवारीपासून चालू झाले आहेत आणि मजा आली, सगळ्याजणी मिळून गेलो. तर फिरता आलं नाही कारण सगळ्यांना घाई होती, संध्याकाळ झाली होती, घरी जाऊनही आपापली कामं असतात आणि ज्यांच्याकडे लहान मुलं होती त्यांनाही घाई होती, मग काही फिरलो नाही. नंतर कधीतरी ग्रुप करून जाऊ, मजा येईल. जेव्हा थिएटर ओपन होईल तेव्हा जायला मजा येईल सगळ्याजणी आणि थोडीफार शॉपिंगही करायची असेल तरीही मजा येईल. तर बघू कधीतरी जाऊ. आणि आता मला जायचं आहे झुंबासाठी, थोडासा उशीर झाला आहे कारण येऊन म्हणजे तिकडून यायलाच थोडासा उशीर झाला, तर झुंबा लेट, म्हणून आता आवरते, चहा घेतलाय, तिकडून आल्यानंतर स्वयंपाकाचं बघेल. आज तसंही थोडंसं जास्त झालं होतं तर बघावं लागेल की काय करायचं आहे. तर आता पहिले झुंबाला जाऊन येते आणि थोडी एक्सरसाइज केलं की जरा बरं वाटेल, म्हणजे जो आळस आहे तो सगळा निघून जाईल. थोडंसं ना दोन ते तीन दिवसांची गॅप झाली आहे, सव्वीस जानेवारीपासून गॅप झाली आहे, त्यामुळे जरासा आळस वाटतोय, पण ठीक आहे, आज गेले की परत रुटीनमध्ये आल्यासारखं वाटेल. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचं रुटीन. गिफ्टमध्ये काय मिळालं हे मी तुम्हाला दाखवलंच आणि तसंही काही एक्सपेक्टेशन केलंच नव्हतं, म्हणजे जस्ट जायचं आहे, सगळ्यांनी मिळून जायचं आहे, मॉलमध्ये जाता येईल, मजा येईल, हाच आमचा मोटो असतो. बाकी तिथे काय मिळणार किंवा काय होईल ह्याची अपेक्षा कोणीच केली नव्हती.
आणि आम्ही जस्ट असंच मस्त मजा मस्ती करायला गेलेलो आणि झालंही तसं. तर जेव्हा कधी शॉपिंग करायची तेव्हा तर आपण जातोच, पण असं कधी जाणं होत नाही, स्पेशली हळदी कुंकूसाठी किंवा असंच सहज उगाच जाऊन यायचं, तर ते आज झालं. तर ठीक आहे, जेव्हा कधी गोल्डची शॉपिंग करायची असेल तेव्हा जाता येईल. थोडेसे हेअर माझे खालून जरा ड्राय वाटत आहेत, मला वाटतं की आता केसांना हेअर स्पा केरेटिन तर मी लगेच करणार नाही आहे, कारण आता एक महिना गेला लगेच की आता उन्हाळा चालू होईल आणि तेव्हा I don't know मी असे मोकळे केस सोडू शकेल की नाही, पण हेअर स्पा एकदा मला करायची गरज आहे. जो ड्रायनेस आहे तो थोडा कमी होईल. तर चला आता चेंज चला चेंज करते, झुंबाला जाते आणि व्हिडिओलाही इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग, तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.